नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता तुमच्या खात्यात आजपासून Pik vima जमा होण्यास सुरुवात आणि कोणते शेतकऱ्यांच्या खात्यात Pik vima जमा होणार आहे आणि किती तारखेला होणार आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा, खरीप पीक हंगाम 2024चा वाटपास सुरुवात होणार आहे. आता बघा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून Pik vima जमा. आता पीक विमाचे 2025. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता तुमच्या खात्यातनी पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. आता 32 जिल्ह्यामध्ये Pik vima वाटपास सुरुवात झालेली आहे. आता पीक विम्याची नवीन यादी जाहीर झाली आहे, तर महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता 2024च्या खरीप हंगामात आता पीक विम्याची वाटपास सुरुवात होणार आहे आणि यामध्ये अनेक शेतकऱ्यांची दिलासा मिळणार आहे. या लेखात आज आपण या योजनेतनी बदल विस्तार माहिती जाणून घेणार आहोत. आता सध्या राज्यातील 32 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा वाटपास सुरुवात होणार आहे आणि यामध्ये विशेषतः महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या प्राधान्य दिले आहे. आता जिथे Pik vima कापणीची अंतिम महसूल 50 पेक्षा कमी अंतरावर नोंदणी केली जाणार आहे. आता उतरण्यात आता 75% Pik vima रकमेत वाढ केली जाणार आहे. तर राज्यातील 7 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंत Pik vima मिळाला नव्हता आहे. आता या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना Pik vima योजनेत वाटपास सुरुवात झाली आहे. आता याबाबत महत्त्वाची कारणं विषय झाली आहे. आता 25% पीक विमाची रकमास वाटपास सुरुवात झाली आहे आणि 75% रकमेस वाढही सुरू करण्यात आली आहे. आता 2025च्या पीक विम्यातनी आता केंद्र सरकारने पीक विमाच्या कंपनीने आता 50 पेक्षा जास्त अनिवार्य नोंदणी केली आहे. आता जास्त शेतकऱ्यांना पात्रता केलेली ठरवली आहे. आता नैसर्गिक आता आपत्तीमुळे आता तुमचे फार नुकसान होते आणि पिकाचे नुकसान झाले, तुम्हाला आर्थिक मदत मिळते आणि त्यामुळे आता पुढील हंगामात तयारी करण्यात येत आहे. आता अनेक शेतकऱ्यांना मदत देणार आहे. आता मित्रांनो बघा, पीक विमाच्या 2024 एका शेतकऱ्यांच्या आपल्या प्रतीक्षा व्यक्त करणाऱ्या सांगितले आहे की पीक विम्यामुळे आमच्या आर्थिक समस्या आणि प्रणाली कमी होऊ शकतात. आता यामुळे आम्हाला पुढचा हंगामा नवीन पिकाची लागवड करण्यास मदत होईल. तर मित्रांनो, तुमचा Pik vima किती तारखेपर्यंत जमा होणार आहे बघा. आता फेब्रुवारी महिन्यातनी आता त्यांच्या महिन्याला सुरुवात होणार आहे, हप्त्याला बी. बघा, त्यांच्या तारखेला त्यांना जवळपास 15 तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि आजपासून सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांचे पडतील, पण पूर्ण शेतकऱ्यांचे 15 तारीखपर्यंत पडून जातील. तर तुम्ही आपला व्हिडिओ माहीत झाला असेल तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, लवकरात लवकर करून जा. आपल्याला 1 मिलियन लवकरात लवकर करायचे आहेत.